शेवटच्या क्षणापर्यंत अत्यंत चुरशीनं आणि अटीतटीनं झालेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने विजयी झाले. पहिल्या फेरीपासून सत्यजित पाटील सरुडकर यांनी मताधिक्य घेतल्यानं माने समर्थकांमध्ये प्रचंड अस्वस्थता होती. मात्र दुपारनंतर आणि चौदाव्या फेरीनंतर धैर्यशील माने यांनी सत्यजित पाटलांचं लीड कापायला सुरुवात केली. सोळाव्या फेरीनंतर माने यांचं मताधिक्य सात हजारावर गेलं. त्यानंतर इचलकरंजीत भाजप शहर कार्यालयासमोर साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला, तर महायुतीच्या समर्थकांनी भर पावसात फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार धैर्यशील माने आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यातच लढत होईल अशी निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात परिस्थिती होती. मात्र महाविकास आघाडीनं माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी जाहीर केली आणि ही लढत तिरंगी झाली. तर वंचित बहुजन आघाडीकडून डी सी पाटील आणि शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील हे सुद्धा निवडणूक रिंगणात होते. पण तरीही आज मतमोजणीच्या वेळी धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील सरुडकर या दोन उमेदवारांच्या मध्येच अखेरच्या क्षणापर्यंत चुरस दिसून आली. पहिल्या फेरीपासून चौदाव्या फेरीपर्यंत महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील यांनी आघाडी घेतली होती. पहिल्या चार फेऱ्यांमध्ये सत्यजित पाटील यांना पाच हजार चारशे नव्याण्णव मतांची आघाडी मिळाली. मात्र पाचव्या फेरीत धैर्यशील माने यांनी एक हजार चारशे एकोणपन्नास मतं अधिक घेतली. त्यानंतर सहाव्या फेरीत पुन्हा सत्यजित पाटील यांनी एक हजार एकशे सहा मतं जास्त मिळवली. सातव्या फेरीतही सत्यजित पाटील यांनी आघाडी राखली. मात्र आठव्या आणि नवव्या फेरीत पुन्हा धैर्यशील माने यांना जास्त मतं मिळाली, पण अगोदर पडलेलं लीड त्यांना तोडता आलं नव्हतं. दहाव्या, अकराव्या आणि बाराव्या फेरीत पुन्हा सत्यजित पाटील यांनी आघाडी राखली. त्यानंतर तेराव्या, चौदाव्या आणि पंधराव्या फेरीत धैर्यशील माने यांनी मताधिक्य घेतलं. पंधराव्या फेरीअखेर सत्यजित पाटील यांचं लीड तोडत धैर्यशील माने यांनी एक हजार दोनशे सत्तर मतांची आघाडी घेतली. सोळाव्या फेरीत धैर्यशील माने यांनी सहा हजार एकशे सहासष्ट इतकं मताधिक्य घेतलं, तर सोळाव्या फेरीअखेर खासदार धैर्यशील माने यांचं मताधिक्य सात हजार तीनशे एक्कावन्नवर गेलं. त्यानंतर सतरा, अठरा, एकोणीस आणि विसाव्या फेरीपर्यंत धैर्यशील माने यांनी चौदा हजार चौसष्ट इतकं निर्णायक मताधिक्य घेतलं. एकवीस आणि बावीसाव्या फेरीत सत्यजित पाटील यांना जादा मतं मिळाली, पण माने यांचं लीड त्यांना तोडता आलं नाही. मतमोजणीच्या प्रत्येक फेऱ्यांमध्ये माने आणि सत्यजित पाटील यांची आघाडी पिछाडी सुरू होती. त्यामुळे दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता होती. मात्र तेवीस आणि चोवीसाव्या फेरीतही मताधिक्य घेत धैर्यशील माने यांनी विजय खेचून आणला. चोवीसाव्या फेरीअखेर खासदार धैर्यशील माने यांना पाच लाख सतरा हजार पाचशे पंचवीस तर सत्यजित पाटील सरुडकर यांना पाच लाख तीन हजार सहाशे त्रेपन्न मतं मिळाली.
ईव्हीएमवरील मतमोजणीत तेरा हजार आठशे बहात्तर इतकं मताधिक्य घेऊन धैर्यशील माने यांनी विजय मिळवला. दुसरीकडे टपाली मतदानाची मोजणी रात्री उशिरापर्यंत सुरू होती, त्यामुळे उमेदवारांना झालेलं एकूण मतदान आणि मताधिक्याच्या आकड्यात चढउतार होऊ शकतो, मात्र त्याचा निकालावर परिणाम होणार नाही. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी या निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले, तर शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील यांना मतदारांनी फारसा प्रतिसाद दिला नाही. शिवाय वंचित आघाडीचा फॅक्टर या निवडणुकीत अजिबात दिसला नाही. धैर्यशील माने यांची विजयाच्या दिशेनं वाटचाल सुरू झाल्यानंतर संध्याकाळी इचलकरंजीतील भाजप कार्यालयासमोर साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भर पावसात ठिकठिकाणी कार्यकर्ते फटाक्यांची आतषबाजी करताना दिसत होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जसं अत्यंत चुरशीनं मतदान झालं होतं, तीच चुरस मतमोजणीतही दिसून आली. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निकालाबाबत प्रचंड उत्सुकता टिकून होती.